पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुणे मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
वर्ध्यातून एक हादरवून टाकणारी घटना समोर आली आहे. या घटनेत एका नवऱ्याने त्याच्या बायकोची निर्घृणपणे हत्या करून तिचा मृतदेह दृश्यम स्टाईलमध्ये जमिनीत पुरल्याची घटना घडली आहे. माधुरी वैद्य असे या महिलेचे नाव होते. या घटनेनंतर काहीच घडले नसल्याचे सोंग करत नवऱ्याने पोलीस ठाण्यात बायको बेपत्ता झाल्याची तक्रार केली होती. या तक्रारीनंतर पोलिसांनी तपास सुरू केला होता. या तपासानंतर ज्या गोष्टी समोर आल्या त्यांनी पोलिसांनाही घाम फुटला आहे. वर्ध्याच्या हिंगणघाटमध्ये ही घटना घडली होती. हिंगणघाट येथील इंदिरावाड परिसरात 20 दिवसापूर्वी सुभाष लक्ष्मण वैद्य त्यांची बायको माधुरीसोबत राहावयास आले होते. या दरम्यान सुभाष वैद्य यांचे त्यांच्या बायकोसोबत सतत वाद होते. एक दिवस हा वाद इतका टोकाला गेला की सुभाष वैद्य यांनी धारदार शस्त्राने बायकोची हत्या केली. या घटनेनंतर नवऱ्याने बायकोचा मृतदेह घराबाजूला असलेल्या खड्ड्यात पुरला होता. दृश्यम सिनेमात देखील अशाच प्रकारे घडला होता. त्यामुळे त्याचीच कॉपी करत आरोपीने मृतदेह पुरल्याचे समजते. विशेष म्हणजे इतक्या मोठ्या घटनेनंतर तो अजिबात घाबरला नाही. याउलट त्याने थेट पोलीस स्टेशन गाठत बायको बेपत्ता झाल्याची तक्रार दिली होती. या तक्रारीनंतर पोलिसांनी आरोपीच्या बायकोचा शोध सुरू केला होता. या दरम्यान पोलीस सर्वत्र तपास करीत असताना सुभाष वैद्य यांची देखील त्यांनी चौकशी केली होती. या चौकशी दरम्यान पोलिसांनी विचारलेल्या प्रश्नांना सुभाष वैद्य योग्य उत्तर देत नसल्याने पोलिसांना त्यांच्यावर संशय बळावला होता. तसेच मृतक पत्नी माधुरीच्या नातेवाईकांना देखील नवऱ्यावर संशय होता. त्यामुळे पोलिसांनी नवऱ्याच्या अवतीभोवतीच तपासाची चक्रे फिरवली होती. दरम्यान तपासात पोलिसांना काही दिवसापूर्वी घराजवळ जेसीबीच्या साहाय्याने खोल खड्डा केल्याची माहिती मिळाली होती. पण हा इतका खोल खड्डा कशासाठी खोदण्यात आला याची पोलिसांनी चौकशी सुरू केली होती. यावेळी पोलिसांनी ज्याने हा खड्डा खोदून काढला त्या जेसीबी मालकाला शोधून काढलं होतं. जेसीबी मालकाने सदर खड्डा आपणच खोदल्याची कबुली दिली. तसेच पावसाचे पाणी वाहून जाण्यासाठी खोदल्याचे त्याने सांगितले. पण खड्डा का व कुणी बुजवला हे मात्र माहीत नसल्याचे तो म्हणाला. त्यामुळे पोलिसांना संशय आणखीनच बळावला. त्यानंतर पोलिसांनी फॉरेन्सिक चमू व डॉग स्क्वॉडच्या माध्यमातून शोध लावला. खड्डा पुन्हा खोदल्यावर त्यामध्ये मृतदेह आढळला आहे. त्यामुळे नवऱ्याचं सगळं पितळच उघडं पडलं. आता पोलिसांनी हा मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमार्टमसाठी पाठवला आहे. तसेच या प्रकरणी पोलिसांनी आरोपी सुभाषच्या मामाला ताब्यात घेतलंय आणि सुभाष वैद्य फरार आहेत. पोलीस त्यांचा कसून शोध घेत असून या घटनेने वर्धा हादरला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.